बोरी घाटात अवैध रेती वाहतुकीवर कारवाई, तर अवैध रेती उपसा रोखण्यासाठी महसूल विभागाची धडाकेबाज कारवाई. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. आज आज रोजी बोरी परिसरातील पहाट अजून पूर्णपणे जागीही झाली नव्हती आणि महसूल विभागाच्या पथकाने अवैध रेती व्यवसायाच्या जाळ्यावर कडक लगाम लावत दोन ट्रॅक्टर जप्त केले. आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार बा पंचवीस रोजी सकाळी अचूक साडेआठ वाजता बोरी बोरीमे घाटामध्ये अवैधपणे रेतीची वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळताच पथक तात्काळ हालचालीला सज्ज झाले. वातावरणात धुक्याच्या हलक्या चादरीतून सुरू झालेल्या या कारवाईची नोंद आता स्थानिक पातळीवर चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. ही मोहीम राळेगाव महसूल विभागाच्या संयुक्त प्रयत्नांचा परिणाम मानली जात आहे. माननीय उपविभागीय अधिकारी राळेगाव श्री सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तहसीलदार राळेगाव श्री अमित भोईटे यांच्या स्पष्ट आदेशानुसार ही संपूर्ण कारवाई राबवण्यात आली. पथकाचे नेतृत्व निवासी नायब तहसीलदार श्री नरेंद्र हलामी यांनी कुशलतेने केले, तर कारवाई दरम्यान अवैध रेती वाहतूक करत असलेले दोन ट्रॅक्टर रोखण्यात येऊन जप्त करण्यात आले. त्यानंतर पुढील दंडात्मक व कायदेशीर प्रक्रियेसाठी दोन्ही ट्रॅक्टर तहसील कार्यालय राळेगाव येथे जमा करण्यात आले आहे. या मोहिमेत पथक प्रमुखांसोबत मंडळ अधिकारी श्री एम डी सानप किन्ही जवादे मंडळ, ग्राम महसूल अधिकारी श्री निलेश देवळे अंतरगाव, ग्राम महसूल अधिकारी श्री प्रांजू खोंडे किन्ही जवादे तसेच वाहन चालक श्री बादल पिंपरे यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. त्यांच्या समन्वयित कार्यामुळे कारवाई अत्यंत सुरळीत आणि प्रभावीपणे पूर्ण झाल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. अवैध रेती उपसा आणि वाहतूक रोखण्यासाठी महसूल विभाग अशा संयुक्त कारवाया सातत्याने करत असून बोरी घाटातील आजची मोहीम त्याचेच ठळक उदाहरण ठरली आहे. स्थानिक नागरिकांनीही या कारवाईचे स्वागत करत संबंधित विभागाकडून अशा कठोर निर्णयांची अपेक्षा व्यक्त केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत.